नमस्कार, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो, आता मी चाललो आहे खालती नदीवरती चाललो आहे, मासे पकडायला चाललो आहे. आपल्याला डोह उपसून मासे पकडायचे आहेत, ते आपण या व्हिडिओ पाहणार. आणि आपल्यासोबत आहे इकडे काका आहे आणि बाकी सर्व जे येत आहेत ते दाखवतो तुम्हाला मी कोण कोण आपल्यासोबत आहेत ते. आणि इकडे आपल्यासोबत आहे इकडे अथर्व आहे, मालवा का इकडे, आनंद आहे इकडे, दिलवा का इकडे, इकडे मंगेश आहे, रोशन आहे इकडे.
आता उन्हात
चला, आपली खिचडी झालेली आहे.
हां हां.
तुला केलं काय?
आणि आता दुपारचे 1:30 वाजला आहे, आता आम्ही दुपारी निघालो आहे.
मला थोडी क्रीम द्यायची ना रे.
चला, ते अर्धवट आलो आहे आपण आता. इथून आपल्याला आता त्या साईडला नदी येते, तिथे त्या साईडला जायचं आपल्याला. इथून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आपले वरचे आपले हे पाऱ्या केलेल्या आहे वरती, आणि ही वरती नदी आहे, तर त्या साईडला आपल्याला जायचं तिथे. आणि आपला जो आता ढो आहे ना उपसायचा डबाक, तो त्याच डबकाजवळ आपण आलेला आहे. दाखवतो मी तुम्हाला तिथे. हा बघा, हा बघा, हा डबाक आहे ना, हा उपसायचा आहे आपला ढो. तर आता आपल्या उपसायला सुरू झालेला आहे, बालद्याने काकांनी चालू केलं आहे इकडे.
ए फुल आणले बांडी.
अरे पाणी इकडे येतोय, तिकडे टाक ना तिकडे.
हा, तुम्ही सांगत नाही ना ते. थांब जरा थांब,
तिथली दगड काढायला पाहिजे, ते इकडे पाणी. मग आपल्या सुरुवात तर झालंय, बोनी झालेलं आहे.
ते जाऊ दे नाही अगं मी तू उपस ना तर आमच्या तिकडे कशाला उपस तू दम टाकून
बघा, थोडा आता आपला अर्धा डो आहे तो उपसून झालेला आहे, थोडा डो बाकी आहे अजून अर्धा दाखवतो तुम्हाला.
चौकात चौकात आहे.
बघा त्या साईडला बघू शकतो, इकडे अर्धा आपला डो उपसून झाला आहे. वरती ह्या दगडी पर्यंत होता. आणि आता थोडे मासे उपसता उपसता बाहेर पडले होते, एवढे भेटलेत आपले मासे. छोटे बारीक आहेत, एक दोन जाड आहेत.
आता हे दगड तेवढं काढायला बाहेर फक्त मी सांगितलं काय तुला धरायचं तेवढं भरा.
हे बघा. आणि अजून एक आपल्याला भेटलाय उपसता उपसता, बघा पात्या भेटलाय मोठा.
असा असा हा.
बघा केवढा मोठा पात्या आहे. झालाय आपला बहुतेक आता उपसून झालाय आता. आणि आता मासे बघू शकता तुम्ही.
बाटली घेऊन जाई.
पाणी आपण ह्या डोहामधून ह्या डोहामध्ये टाकला होता, मग तोच वापस पाणी आपण ह्या डोहामध्ये सोडलेला आहे.
ए घ्या ए घ्या
आता हा डोहा बघा, हा डोहा बघा पूर्ण आता भरतोय हा डोहा पण. आपल्याला भेटलंय तिकडे एका बाल्टीत आहे, बाकी मग तिथे पण आहेत.
धुवून घे.
तर डायरेक्ट आपण घरी भेटूया, घरी दाखवतो मी.
ए ए तुम्ही स्वस्त आहे काय? ए पोरांनो
हे बाजू टाक, तो मग आपला
चला, आपल्या आता डोप उपसून झालेला आहे, मासे भेटले आपल्याला.
या फुट या ना, या फुटलीत ना.
तर आता डायरेक्ट आपण घरी जातोय आणि घरी दाखवतो मी तुम्हाला किती आपल्या मासे भेटलेत ते.
सगळं काढला हे ना गुलाम ते
उपसनाचं कार्य आणलं. अरे हे आता मोबाईलला लावून ठेवला होता तू.
तर एवढे आपल्याला मासे भेटले आहेत, खूप आहेत. ते झाड आहेत.
हा
हा हे बघा आपल्या पात्या बघा बा इकडे पात्या, हा एक पाता इकडे, दोन पात्या आहेत, तीन पात्या भेटलेत.
हा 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 आगे आगे हा नाही नाही ते
बघा मस्त आहेत, मोठे आहेत.
ते बघ तिकडे टाक.
आपले बच्चे कंपनी इकडे, ते पण एन्जॉय करतात.
नाही शिंगटी.
जिवंत आहे अजूनही शिंगटी. बघा इकडे इकडे वाम पण भेटले आपल्याला, 5-6 आहेत पण छोटा एकदम वाम आहेत. आणि या साईडला आपल्याला कोलंबे भेटले, पाते आहेत.
हा बाई, एक कोणतरी आहे, हा बाई.
हा बघा इकडे शिंगटे आहेत, छोट्या छोट्या आहेत.
शिंगटी ही शिंगटी
आपण आता 7 जण होतो तर 7 वाटे लावलेत आपले.
बरोबर आहेत ना? वाट बरोबर सात ना?
7 वाटे बरोबर आहेत आपले, 7 जण आहोत, 7 वाटे.
हा बरोबर आहे.
चला आता वाटणे घालून झालेले आहे, प्रत्येकाला आता वाटे घ्या आणि घरी चला बनवायला.
म्हणजे ए काय वागती. हो हो, मज्जा झाली सर्वांची.
आला आवाज बघ रे
अरे वा.
आता काय करतोय?
साठी बा कोलंबी आहे इकडे. तर आपल्या वाटे घालून झालेत आता. आणि ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण टाटा, बाय बाय.